दुसऱ्या थरमध्ये आता आपण मका टाकतोय. मक्याला पण मसाला लागलाय चांगला.
चिकन पण टाकू, एक लेग पीस टाकूया आपण.
हे पेट खूप चांगला घेतलं बघा, मध्ये मटका दिसत असेल तुम्हाला. पोपटी अशा प्रकारे आता आपली झालेली आहे. आता सर्वात मोठा टास्क म्हणजे
काय नाही होतंय, जमतंय. इथं
नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, प्रवास केतनच्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो तुमच्या सर्वांचं साईमय स्वागत करतो. साईराम मित्रांनो, सर्वांना साईमय संध्याकाळ. आजचा गावामधला दुसरा दिवस आहे मित्रांनो. मी तुम्हाला बोललो गावी आल्यावरती काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करेन. आता थंडी आहे गावाला आणि एवढी थंडी आहे ना, एवढी थंडी. आणि कोकणामध्ये थंडी असल्यावरती एक गोष्ट बनवली जाते, तिला पोपटी असं बनवलं जातं. आता ही पोपटी कशा प्रकारे बनवली जाते आणि ते बनवण्यासाठी काय काय सामग्री लागते ते आपण बघणार आहे. पोपटी ही जास्त कोकणात नाही बनवत, पोपटी ही जास्त रायगड अलिबाग साईडला जास्त करून बनवली जाते. रेवदंडा साईडला जे विला वगैरे असतात ना, तर गाव वगैरे जास्त असणार तिकडे ही पोपटी जास्त बनवली जाते. पण आता कोकणामध्ये पण तो ट्रेंड चालू झालेला आहे. म्हणजे कोकणात पहिले बनवायचे पण एवढा ट्रेंड नव्हता पोपटीचा. पण आज आपण आपल्या घरी, आपल्या कोकणामध्ये स्वर्गभूमीमध्ये आज पोपटी बनवणार आहे. तर ही पोपटी बनवणार आहे तो म्हणजे आपला भाऊ बनवणार रोशन. कारण का मी पोपटी बघितली आहे, कधी खाल्ली नाही, कधी बनवताना बघितली नाही. तर विचार केला व्हिडिओमध्ये आज आपण पोपटी दाखवूया कशी बनवतात. आता आम्ही सर्वजण चाललो आहे खेडला, कारण का सर्व सामान वगैरे आणायचं आहे. पण कारण का पोपटी बनवण्यासाठी जास्त करून सामान म्हणजे भाजी वगैरे लागते, म्हणजे शेंगा ज्या असतात ना, गावठी शेंगा, त्या लागतात. चिकन लागेल, अंडी लागतील. आम्ही नॉनव्हेज पोपटी बनवतो आहे, कारण का व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही बनवू शकतो. आम्ही नॉनव्हेज पोपटी बनवणार आहे, तर चिकन वगैरे लागणार आहे, अंडी घेणार आहोत. बाकी भाजी बघूया, लिंबू वगैरे आणि मसाले तर तो रोशनच घेणार आहे. सो त्याचीच रिक्षा घेऊन आता आम्ही निघालो आहे. सो डायरेक्ट आता खेड मार्केटला भेटूया, तिकडे भाजी वगैरे घेऊ आणि मग लगेच संध्याकाळी पोपटी बनवायला घेऊ. व्हिडिओ जरा देखील स्किप करू नका, कारण का आपल्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन आपल्याला काहीतरी बघायला भेटणार आहे. सो व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका, बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. बाकी आजची जी मजा असणार आहे ती खरंच धमाकेदार असणार आहे. तर खेड मार्केटमध्ये आलेलो आहे आणि आता खेड मार्केटमध्ये आपल्याला सर्व पोपटीचं सामान घ्यायचं आहे, म्हणजे सर्व भाजीपाला वगैरे जे काय लागतं पोपटीचं. आता तो रोशन गेला रिक्षा लावायला, सो आपण बघूया आता आपल्याला काय काय घ्यायचं. हा आमचा खेड बाजार आहे, तीनबत्ती नाक्याच्या इकडनं आता आम्ही आतमध्ये आलो आहे. आता त्यालाच येऊ दे, तो आला कीच आपण बघूया. बाय पूर्ण उन्हाचा त्रास बघा, पोपटी घ्यायला आलो पोपटी. सो इकडे सर्व भाजी वगैरे आपल्याला भेटून जाईल, मग ते घेतली की डायरेक्ट घरी निघूया. पोपटी करायला लागणारं नॉनव्हेजमध्ये मेन पदार्थ म्हणजे अंडी आणि चिकन. तर चिकन आम्ही 1.5 किलो घेतलं आहे, 1 डझन अंडी घेतली आहेत, बाकी मसाले वगैरे घेऊन झालेले आहेत. सो आता घरी गेल्यानंतर चिकन मसाला वगैरे लावून ठेवणार, मॅरिनेट करून ठेवणार आहे. अंड्यांचं काय माहिती नाही, अंडे उकळून टाकणार ना अंडी?
नाही नाही, हे भाई, आमची गाडी पण आली मुंबईला जाय.
अंडी पण कच्ची, अंडी कच्ची टाकणार आहे आम्ही. आणि चिकन आता मसाला दही वगैरे लावून टाकणार आहे. सो डायरेक्ट घरी भेटू आता. पोपटी बनवण्यासाठी आधी आपण चिकन मॅरिनेट करणार आहे. आणि ह्याला जसं पोपटी बोललं जातं ना, म्हणजे अलिबाग साईडला जास्त करून पोपटी बोलतात, रायगड साईडला. आपल्या इथे बोंगा ना, मोंगा, मोंगा बोललं जातं, मोंगा बोललं जातं आपल्या इथे जास्त.
मोंगा मोंगा.
तर आता चिकन मॅरिनेट करण्यासाठी आपण सर्व प्रकारचे मसाले घेतले.
हा, नको नको.
आता काय काय टाकणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. जास्त करून आम्ही मॅगी मसाला खेडवरून आणला आहे, चिकन मसाला आणला आहे आणि गार्लिकची पेस्ट आणली आहे, अद्रक लसूण पेस्ट, दही आणलेलं आहे.
अद्रक लसूण पेस्ट.
तर मॅरिनेट करण्यासाठी पहिलं आपण 1.5 किलो चिकन घेतलं आहे आम्ही. आणि 1.5 किलो चिकनमध्ये 2 पॅकेट अद्रक लसूणची पेस्ट. आणि सर्व मी मगाशी तुम्हाला सांगितलं, आपला भाऊ रोशन गोगावले जो मुंबईला पण बनवत होता आणि आज गावी बनवतोय.
आता गावाला बनवत आहे.
चिकन मसाल्याचे पॅकेट आहेत 2, चिकन मसाला 2 पॅकेट टाकले, कारण का चिकन मॅरिनेट केल्यानंतर ना मसाला व्यवस्थित चिकनला लागेल आणि चव अजून भारी येईल.
सूर्य पण लेग पीस कट.
तर चिकनला आपण थोडं कट देणार आहे, कारण का लेग पीसला फक्त.
लेग पीसला, लेग पीसमध्ये असं मसाला आतमध्ये मुरेल चांगला मस्तपैकी.
सो जे लेग पीस आहेत ना, जास्त नाही आणले आम्ही, 2च आहेत, त्याला व्यवस्थित आम्ही फक्त कटिंग करतो, कारण का मसाला आतमध्ये मुरेल त्याचा.
दोनच आहे ना. फर्स्ट टाइम करतो ना आपण इकडे गावाला.
फर्स्ट टाइम आणि काहीतरी वेगळं दाखवायचा प्रयत्न
पहिला ट्रायल करतो पहिला, नंतर नेक्स्ट टाइम जरा 3-4 किलो आणून करू मस्तपैकी.
व्यवस्थित. ते मग आपण कुठेतरी बाहेर जाऊन करू.
हां.
आता साई वगैरे सर्व बघत असते तर पूर्ण मिस करते. बहीण तर माझी उत्साह आहे पूर्ण, <laughs> पहिल्यांदा पोपटी खायला 2 दिवस कंटाळली होती. आता मॅगी मसाला टाकला आपण याच्यामध्ये.
मसाला टाका हातामध्ये. सांगतो मी चमचे.
घे चमचा आहे बा,
बाई, चमचा देऊ का मोठा?
हाय हाय.
नाही, राहून दे, राहून दे, राहून दे.
तर लाल तिखट,
हो, तिखट आहे जास्त, जास्त तिखट आहे.
नाही नाही, कलरच आहे.
कलरच आहे.
लाल तिखट मसाला,
हळद.
हळद,
हळद.
हळद बारी बारी.
ल आणि ल आणि ल मध्ये फरक पडतो माझ्यामध्ये.
रोशनने हळद टाकली आहे
हे हा हळद. <laughs> हो, हा गरम मसाला ना.
आणि गरम मसाला 1 चम्मच टाकलाय. हे तुम्ही तुमच्या चवीनुसार आणि तुमच्या अंदाजाने पण टाकू शकता. आता आम्ही 1.5 किलो चिकनमध्ये एवढं घेतलेलं आहे आणि आता दही ॲड करतोय.
हे बरं हाड आहे. <clears throat> दही आता.
दही पूर्ण एक डबा लागेल.
दही टाकूया आपण थोडंसं. पाणी सुटेल नंतर ह्याच्याने.
सो आता दही ॲड केलं आहे.
हातानेच काढ ना, नंतर तूच कालवणार आहेस त्याला.
मलाच घालवायचं ना.
<laughs> सुरी बिरीने काढत असलाय. सो मम्मीला आज आराम आहे. बघ, अरे अरे <laughs> नाही आराम. भारी बाकी बा मस्त दिसतंय. सो आता लिंबू ऍड करूया, थोडा आंबटपणा.
मीठ घे जरा, फक्त खोल जरा मीठ.
बाय खोल जरा, तुझा पण थोडा हातभार लागतोय पोपटीला. खोल बोल,
थोडं थोडं कमी कर.
टाक टाक.
मॅगी मसाला टाकलेत ना दोन, एकच टाकला ना. हां बस बस. आत्ता मॅरिनेट.
मीठ तुमच्या चवीनुसार. आता पूर्ण मसाले आपले टाकून झालेले आहेत. आता व्यवस्थित मिक्स करून मग मॅरिनेट करायला ठेवू आपण. तर अशा प्रकारे चिकन पूर्ण मॅरिनेट करायला ठेवलं आहे आणि मसाला खरंच खूप चांगल्या प्रकारे लागला आहे. बाकी कोकणामध्ये कोकणातलं घर आपलं आणि आजची पोपटी भारी मजा येणार आहे. वातावरण बघा काय भारी झालं आहे आणि हे सर्व आज आपण आपल्या घराच्या मागे बनवणार आहे. सो भारी मजा येईल. तर पोपटी बनवण्यासाठी, पोपटी हे माझ्याकडे मी तुम्हाला मगाशी सांगितलं, जास्त करून आमच्याकडे मोगा बोललं जातं ना, मोगा बोललं जातं.
हां मोगा बोलतात मोगा.
पण आपण जास्त करून कोणाला पोपटी, सर्वांना पोपटीच माहिती आहे, मोग्याबद्दल असं जास्त कोणाला माहिती नाही नाव हे. तर पोपटीमध्ये मेन जी वस्तू असते ना मित्रांनो, कारण का जो पाला असतो तो पाला आता शेती वगैरे झाली ना, म्हणजे भात कापणी वगैरे झाली, सर्व थंडीचा म्हणजे सीझन चालू झाला ना, की हा भांबुड्याचा पाला असतो पोपटीमध्ये मेन हा असतो, कारण का पूर्ण चिकन वगैरे शिजण्यासाठी हा मदत करतो. कारण का पाणी वगैरे जेव्हा सुटतं तेव्हा ह्या पाल्यामुळे टेस्ट जास्त येते, कारण का वाफ वगैरे बाहेर येऊन द्यायची नसते.
जास्त टेस्ट टेस्ट ह्यानी जास्त येते.
तर हा पाला आपल्याला आता प्रत्येक तोंडामध्ये आपल्याला दिसून येतो, पण आम्हाला हा जरा मोठा पाला पाहिजे होता म्हणून आम्ही इकडे आलेलो. तर आता पहिला हा पाला जमा करूया, त्याच्यानंतर मग डायरेक्ट संध्याकाळी मॅरिनेट करायला ठेवलं आपण चिकन. तो नंतर मग पोपटी बनवतो, कशी बनवली जाते आणि काय काय कशी सुरुवात केली जाते ते दाखवतो. सो चला पहिला पाला काढून घेऊया. रोशनने एवढा काढून झालाय आणि आज एवढाच आहे.
खालू नको खालू नको, मध्येच सोड.
7:45 झालेले आहेत आणि 7:45 वाजता चिकन बघू शकता चांगल्या प्रकारे मॅरिनेट झालेलं आहे, मसाला वगैरे लागला आहे. आता त्याच्यामध्ये आम्ही मका वगैरे कट केलेला आहे, लिंबू फक्त वरतून पिळणार आहे, अंडी घेतलेत एक डझन. आणि ज्या मगाशी मी तुम्हाला शेंगा दाखवल्या ना, त्या मस्त आम्हाला गावठी शेंगा भेटलेल्या आहेत बघा.
गावठी शेंगा भेटलेल्या आहेत. आता थोडं चिकन मॅरिनेट झालेलं आहे, ते आता केळीच्या पानावर काढून घेतो आणि ह्यांना थोडा मसाला लावून घेतो मक्यांना वगैरे. सो चला पुढे भेटू. तो थोडा हातभार म्हणून मी सुरुवात करतोय. तर आता याच्यामध्ये मी तुम्हाला मगाशी दाखवलं चिकन मॅरिनेट झालं होतं, त्याच्यामध्ये आता आम्ही मक्यासाठी केलं नव्हतं, तर आम्ही मका त्याच्यात टाकला, कारण का मटक्यामध्ये टाकल्यानंतर पोपटीसाठी ते सर्व मिक्सच होणार आहे. सो आता हे चिकन आम्ही थोडं मक्याला लावून घेतोय, कारण मक्याला त्याच्यामुळे चव लागेल. चिकन मस्त मॅरिनेट झालंय, म्हणजे मिक्स झालंय, मसाला बरोबर लागलेला आहे. तर मक्याला कसा लागतोय काय माहिती.
किती पाऊण तास झालं असेल ना मॅरिनेट करून?
पाऊण तास झाला, पाऊण एक तास झाला. आम्ही फ्रीजमध्ये ठेवलं होतं थोडं. आणि थंडी मित्रांनो गावाला खरंच खूप आहे आणि या थंडीमध्ये पोपटी म्हणजे आमच्या कोकणामध्ये मोगा ना, मोगा बोलला जातं, पण लोक जास्त करून पोपटी पोपटीच म्हणून ओळखलं जातं, त्याच्यामुळे मी पोपटीच बोलतोय.
मोगा बोलतो आपण इकडे.
हे बघा लेग पीसला कट केलं रोशनने म्हणून मसाला आतमध्ये पण गेलाय, व्यवस्थित झालाय. सो मक्याला पण आता मसाला व्यवस्थित लागलेला आहे. फटाफट करूया, कारण का पावणे झालेले, जरा आम्हाला थोडाफार लेट झालेला आहे. कारण चिकन आम्ही एक जोकपाट झाला आमचा, <laughs> आम्ही लोकांनी चिकन घेतलं, तुम्हाला व्हिडिओ दाखवली तुम्ही शेवटची.
हां,
आणि रिक्षा मला शिकायची होती, <laughs> म्हणजे चालवायची होती, त्या एक्साइटमध्ये आम्ही लोक चिकनच विसरलो.
<laughs> परत गेलो आपण.
आणि घराच्या अर्ध्या रस्त्यावरती आम्ही आलो, तर आम्हाला 10 किलोमीटर आम्ही आलो रिक्षा चालवून.
अर्ध्या रस्त्यामध्ये 10 किलोमीटर रिटर्न गेलो आपण, 10 किलोमीटर. <laughs>
त्याच्यानंतर माझ्या अचानक मनात काय आलं माहिती आहे ना, मी विचारलं याला, भाई चिकन घेतलं ना आपण, तर पूर्ण रिक्षा बघितली चिकन नव्हतं आणि आम्ही परत चिकन आणायला गेलो, त्याच्यामुळे आम्हाला तिथे जास्त लेट झाला. हे बघा, हे खाली पूर्ण मसाला आहे ना, हा पूर्ण खाली करून घ्यायचा आहे, म्हणजे तो मक्याला व्यवस्थित लागेल आपल्या.
मस्त मसाला गेला. जबरदस्त झालं.
चिकन आणि मका मॅरिनेट करून झालेला आहे आणि ह्याच्या पुढची प्रोसेस आता आपल्याला रोशन सांगेल. तर जो मगाशी आपण पाला काढला ना, भांबुर्ड्याचा पाला, हा मटका लागतो आपल्याला पोपटी करताना. पहिले मटका व्यवस्थित धुवून वगैरे घेतलेला आहे, कारण 31ला या लोकांनी पण पोपटी केली होती. तर पहिला काय करायचं आहे रोशन,
मला पाळा टाकायचा आपल्याला भरून टाकायचा.
भांबुड्याचा पहिला पाला टाकून घ्यायचा आहे. मटक्यामध्ये व्यवस्थित भांबुड्याचा पाला टाकून घ्यायचा आहे. ह्या पाल्याचा जास्त उपयोग काय होतो म्हणजे मटक्यामध्ये?
चिकन झालं नाही, मधोमध राहतो ना सर्व, त्यामुळे त्याचा जो हा असतो ना वाफ जमून देतो त्याला, बाहेर नाही भेटे, तर ह्याच्यातला जो रस असतो ना चिकनला टच होतो म्हणजे पूर्ण, आणि मग त्याला टेस्ट येते चांगली, तर मस्त वाटते ते खायला, म्हणून जास्त करून पोपटी खातात.
चिकन जळत नाही आणि हां अच्छा, क्या बात आहे. बघा पूर्ण पाला आता म्हणजे पहिला पाला टाकणार, त्याच्यावरती आपण बिर्याणीसारखे थर लावतो तसे चिकनचे थर लावणार.
दाखव बघ, आतून दाखव.
हे बघा आतमध्ये दाखवतो तुम्हाला.
दिसतंय का?
बांबोड्याचा पाला आहे बघा. हा
हे साईडने असं लावून घ्यायचं पूर्ण आणि थोडं साईडने लावलं ना तेव्हा चिकन ठेवायचं इथे मध्ये.
मध्ये ठेवायचं आहे.
हां, इथं मध्ये चिकन ठेवायचं, साईडने पूर्ण फक्त पाण्याने पूर्ण झाकून घ्यायचं आणि मधोमध सर्व फक्त हे होतं पूर्ण वाफेने काय काय बोलतात त्याला.
हा भात वाफ लागते म्हणजे, आणि याची वाफ बाहेर नाही आली पाहिजे ना, आतल्या शिजला पाहिजे सर्व.
हां, नाही नाही, आतल्या आत शिजवायचं.
हे बघा, अशा प्रकारे पूर्ण भांबोट्याचा पाला भरला जातोय. पाल्याचा आत्ताच वास येतोय रे.
लय खतरनाक वाटतं ते खायला.
पाला नाही खात ना
पाला नाही काहीतरी त्याचा जो हा फ्लेवर आहे ना त्याचा पूर्ण तो चिकनमध्ये उतरतो पूर्ण.
फ्लेवर. अच्छा,
तर पहिला आपण शेंगा टाकूया आता,
हे बघा पूर्ण पाला टाकून झाला आता व्यवस्थित सर्व.
थोडं शेंगा टाकूया,
आणि पाला मित्रांनो, जेव्हा तुम्ही जंगलातून पाला घेऊन येता ना तेव्हा हा पाला धुवायचा नाहीये, कारण त्याचा पूर्ण सुगंध म्हणजे जो सुगंध असतो ना, त्याची जी मजा असते, फ्लेवर वगैरे जो येतो ना, तो पूर्ण निघून जाणार. तो डायरेक्ट मटक्यामध्ये आपल्याला भरायचा आहे. पुढे काय आता नंतर शेंगा टाकायच्या आहेत.
शेंगा बरोबर.
आणि आमचं नशीब चांगलं की आज आम्हाला गावठी शेंगा भेटल्यात.
हां,
म्हणजे शेंगा, चिकन, मग परत भांबोड्याचा पाला, मग असं करत जायचं आहे.
थर लावत जायचं एक,
आणि मीठ कधी टाकायचं मग चिकन जेव्हा ठेवणार तेव्हा?
त्याच्यावरती मीठ टाकू ना. शेंगांना मीठ टच लागायला पाहिजे ना जास्त करून.
अच्छा,
मीठ आणलं का?
मीठ
थांब जरा एक मिनिट.
मीठ तुम्ही चिकन जेव्हा मॅरिनेट करता ना तेव्हा पण तुम्ही टाकायचंच आहे मीठ चवीनुसार. आणि एकदा एक तासानंतर मॅरिनेट झालं ना तर एकदा टेस्ट करून जर बघितले ना तुम्ही तर तुम्हाला त्याच्यामध्ये तिखटपणा केवढा आहे, मीठ किती हे कळेल. त्यानुसार मग पोपटीमध्ये तुम्हाला मीठ टाकायचं, कारण हे मीठ जेव्हा तुम्ही टाकणार ना त्याच्यामुळे तुमच्या ज्या शेंगा आहेत त्याला पण चव लागेल, अंडी जे टाकणार आहे त्याला देखील चव लागणार आहे, कारण मी मक्यांना तर आपण मॅरिनेट केलेलं आहे.
चिकन टाकू
आता चिकन टाकतोय. आणि चिकनचे एकदम बारीक पीस नाही करायचे आहेत, चिकनचे पीस हे मीडियम साईजचे असले पाहिजे. म्हणजे तुम्ही आता रोशन हातात दाखव, हे बघा एवढे पीस मीडियम साईजचेच बोलू शकतो आपण त्यांना.
थोडे येऊन जरा मोठे पाहिजे जरा अजून.
आता ते टाकलं जात आहे बघा.
पण चिकन बस दिसतंय.
भारी वाटतंय रे. रोशनने याच्या आधी खूप वेळा पोपटी बनवलेली आहे. पहिल्यांदा जेव्हा मुंबईला बनवले तेव्हा जळली होती शाप, शाप करपलेली.
शाप खराबलेली शाप
आणि नंतर आता गावी राहून राहून भाऊ माझा पूर्ण मस्त गावच्या काही गोष्टी खूप चांगल्या शिकलेला आहे,
ट्रेन झाले पूर्ण एकदम.
ट्रेंड झाला आता पूर्ण.
पुढे शेंगा टाकायच्या आपल्याला.
परत शेंगा टाकल्या जात आहे, म्हणजे चिकन टाकलं पहिल्या शेंगा टाकल्या, त्याच्यानंतर भांबुऱ्याचा पाला थोडा टाकून चिकन, मीठ
शेंगा पण खायची मजा येते ना, तो पूर्ण फ्लेवर उतरतो त्यामध्ये सर्व, मजा येते खायला शेंगा पण.
आणि अंडी वगैरे. मग कधी एकदम स्टार्टिंग
ना त्याच्यावरती अंडी लावायची आपल्याला.
भारी. बघा परत थोडं मीठ. मेन तर मिठाचा अंदाज आला पाहिजे ना.
आता अंडी लावू आपण.
ह्याच्यात चिकन टाकलंय, शेंगा टाकल्या आणि याच्यावरती अंडी. अंडी पण मित्रांनो ही कच्ची आहेत हा. आम्ही एक डझनच आणले आहे, कारण आमचं पहिलीच वेळ, बोललो एकदा बघूया. आणि उद्या श्वेता आपल्याला बनवून दाखवणार आहे कौलारू चिकन. सो 2 किलो चिकन तिकडनं स्पॉन्सर असणार आपल्याला.
अंडी बघ कसं लावले थर बघ.
हे बघा अंडी बघा अशी थर लावले. शेंगा आहेत, पहिले चिकन टाकलं, मग शेंगा आणि मग अंडी,
परत आता शेंगा.
परत शेंगा त्याच्यावर.
हा.
एक थर लागला पूर्ण आपला चिकन, त्याच्यात शेंगा, अंडी, मका वगैरे. आता दुसरा थर लावतोय. अजून मेन तर तयारी करायची बाकी अजून आम्हाला इकडे. पाला पुरेल ना आपल्याला एवढा?
खूप झालं.
बघता बघता मित्रांनो पोपटी पूर्ण आता आपली भरलेली आहे, पूर्ण वरती आल्याने जास्त म्हणजे हे थोडंफार राहिलं आमचं सामान, पण ठीक आहे.
भरले म्हणजे वरती आले ते आता. हा.
कारण का 1.5 किलो चिकन आहे त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर 12 अंडी, आता 11 अंडी आहेत आणि नंतर मग परत
आपण कसं आपल्या आपल्या साईडला आपण कधीतरी करतो. थंडी बिंडी लागली तर आपण कधीतरी करतो.
हा
रत्नागिरी साईडला कसं त्यांचं कंटिन्यू चालू असतं.
रायगड साईडला. हे बघा हा पाला आता एवढाच राहिलाय. आता वरची जी पॅकिंग आहे ना ती बघा कशी केली जाते, कारण का हीच इम्पॉर्टंट आहे.
ते चुलीत भाजून बाय, चुलीत भाजतो.
तर अशा प्रकारे पोपटी आता आपली पूर्ण भरून झालेली आहे आणि हा शेवटपर्यंत पूर्ण पाला आता दाबून झाला आपला, हा बांबुड्याचा पाला. आणि हे व्यवस्थित पूर्ण आपल्याला पॅक करायचं, जेणेकरून आत जे आपण आग पेटवणार आहे ते आतमध्ये पण नाही गेली पाहिजे आणि आतले जे आहेत ना, म्हणजे जे चिकन आपण टाकलं, अंडे टाकले, हे वाफेवरती शिजणार आहे. आणि इथे जो आपण पाला जो साईडला लावला ना त्याला म्हणजे मटक्याला जेव्हा आग लागेल ना ती आग आपल्या आतल्या जसं चिकन मका वगैरे ठेवलं ना त्याला लागली नाही पाहिजे, कारण का हा मेन पाला आपला आतमध्ये चिकन वगैरे आहे, नाही तर मग अंडी आहेत, मका आहे, त्याला आग लागणार नाही आणि करपणार नाही, म्हणून हा पाला फ्लेवर देतो आतल्या प्रोडक्टला. आणि हे पूर्ण आतमधले जे प्रोडक्ट्स आहेत ना हे सर्व चिकन अंडे आपले हे वाफेवरती शिजणार आहे आणि ह्याचा सुगंध पूर्ण त्या चिकनला येणार आहे. सो आता हे कसं ठेवलं जातं आणि कशा प्रकारे शिजवलं जातं ते आपण पुढे बघूया. चला बाकी बघू शकते बघा, हे पूर्ण पॅक केलेलं आहे. आतमध्ये आग जाण्याचा आणि बाहेरची वाफ बाहेर येण्याचा काहीच मार्ग नाही. हे सर्व व्यवस्थित भरून घेतलं आहे. आधी केळीचं पान ठेवलंय आपण आणि मटका हा आता उलटा ठेवलाय बघा.
मटकाचा उलटा ठेवला, केळीचं पान ठेव, त्याच्यावरती आता थोडा पेंडा, सुकं गवत आपलं,
पेटेल लगेच ना लगेच.
पण पहिलं लाकूड लावतात त्याच्यावरती सुकं गवत टाकतात ना.
लाकूड जळायला पाहिजे की गवत जळायला पाहिजे? ते व्हिडिओ बनवते नंतर
क्या बात आहे. सर्व आयडिया रोशनची आहे, तो रोशनच्या पद्धतीने आपण ह्यावेळी पोपटी खाऊया.
आणि लाकडं जळायला पण असतो ना पेंडा, हे नाही.
पूर्ण मटका झाकला जातोय ना.
हा, आता हे लावायचं काटा आपल्या ह्याच्यावरती.
आणि लाकडं घेतलेत आम्ही फाटी, आता ही लाकडं मटक्याच्या बाजूला लावले जाते. जसं आपण नॉर्मली शेकोटी वगैरेची कशी लाकडं उभी करतो तशी ती उभी करायची आहेत. आणि सर्व लाकडं वगैरे लावताना, गवत वगैरे ठेवताना एकदम आरामात ठेवा, कारण का जास्त काळजी आपल्याला इथं मटक्याची पण घ्यायची आहे.
हा हा,
कारण मटका जर तुटला पोपटी करताना तर मग सर्व चिकन घ्यायचं, घरी न्यायचं, टोपा शिजवायचा आणि खावं लागणार आहे. त्याच्यामुळे जास्त करून आम्ही त्यालाच करायला देतोय काम, कारण का आम्ही जास्त उत्साह होत ना, उगा उत्साहामध्ये काहीतरी वेगळं घडून जाईल.
माझ्या
तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं माझी बहीण आली आहे गावी आणि तिचाच आग्रह होता पोपटी पोपटी पोपटी, आणि मला तर मग करायचंच होतं. तर आता तिच्या हस्ते रोशनने एवढी मेहनत केली, हा डोंगर सजवलाय. आता त्या डोंगराला आणि मध्ये आतमध्ये जी मटकी ठेवली आहे, मटका ठेवलेला आहे आपण पोपटीचा, त्या श्वेता दांडेकर यांच्या शुभ हस्ते आपण त्या अग्नी देणार आणि शिजायला प्रोसेस चालू करणार आहे. एकदम उत्साह वेगळा आहे हिचा. शाबास शाबास. प्लास्टिक जळणार पाहिजे.
जाऊ दे, त्याच्याने पटकन पेटेल.
होम लावूया, होम लावूया. हा बाजू.
पेटले पेटलं की पेटणार.
घेऊन गोल फिरता हो, मला पेटा फिरता बघ.
अरे
विजलं विजलं.
गवताला लगेच आग लागते, पण ह्यावेळी ना आपल्या कोकणामध्ये पाऊस खरंच खूप पडला, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं देखील नुकसान झालं. आणि हे गवत ओलं असल्यामुळे ना पेट घेत नाही बघा.
हे पारू पडला ना आता.
हा, आणि आता धुकं वगैरे पारू पडलाय ना, त्याच्यामुळे त्याच्यामुळे
खाली जा. पारू पारू नाही बोलत, काय बोलतात त्याला, धोका.
तर आता लाकडाने चांगला पेट घेतलेला आहे. हे बघा, म्हणजे बाजूला पूर्ण लाकडं ठेवलेले आहेत. मग तिथे मगाशी मी तुम्हाला मटका ठेवताना पाहिला. आणि प्रेक्षक मंडळी बघा, बाय मम्मी पप्पा जॅकेट घालून वाटत असेल मला थंडी खूप आहे. आणि माझा एक भाऊ पण आलेला आहे. बाकी कुकिंग मास्टर आमचा आजचा.
कुकिंग मास्टर.
बघा.
नाही शिजलं तर कुकिंग मास्टरला चेचतो.
मास्टरला.
चेचतो.
काय काय नाही शिजलं नाही तर काय?
नाही शिजलं तर कुकिंग मास्टरला चेचतो.
<laughs> कारण काय घरात भाई काही जेवण नाही बनवलंय.
दुसरा ऑप्शन आहे आपल्याकडे.
काय टोपा शिजवायचा.
तोच बनवून देणार.
<laughs> तो काय पूर्ण पेट व्यवस्थित घेतलेला आता.
ते मका टाक ना.
मका थांब अजून हे होऊ दे, लाकडं पडू दे, त्याच्यानंतर मका. आमचे मक्याचे ना 2 पीस राहिलेले आहेत, तर आम्ही ते निकाऱ्यावरती बघूया शिजवता येत आहे का. बाकी पेट खूप चांगला घेतला बघा, मध्ये मटका दिसत असेल तुम्हाला, भारी. पप्पाने मस्त घराच्या बाहेर आम्हाला हॉलिजन वगैरे लावून दिला, त्याच्या पाठीमागे मस्त आता उजेड पडला, नाही तर पूर्ण काळोख असतो, कारण आजूबाजूला बघू शकता पूर्ण काळोख आहे आता. आणि त्याच्यामध्ये पोपटीची मजा जी येणार आहे ना, खरंच एक आगळी वेगळी मजा असणार आहे. 8:30 वाजता आपण पोपटी पेटवली होती आणि आता लाकडं जेवढी आपण फाटी लावली होती तेवढ्याने चांगला निकारा घेतलेला आहे बघा आता. आणि मित्रांनो अजून एक तुम्हाला सांगायचं होतं, जर मटका जर तुमचा व्यवस्थित असेल ना तर ठीक आहे, पण जेव्हा पोपटी कराल ना, हा बघा हा तडा गेलाय ना, तर मटका फुटायचे वगैरे पण चान्स असतात. तर ज्याला नॉलेज असेल पोपटी बनवायचं, जसं आमच्याकडे रोशन आहे, ज्याला नॉलेज असेल त्याच्यासोबतच हे पराक्रम करा, आता असे कोणी करू नका, कारण आमच्या मटक्याला ना आता तडा गेलेला आहे. सो आता 10 मिनटंच राहिलेले आहेत. जेमतेम मी तुम्हाला मगाशी बोललो अर्धा तास पाऊण तास इनफ आहे आतमध्ये शिजायला चिकन वगैरे, कारण का किचनमध्ये आपण जेव्हा चुलीवरती आपलं की गॅसवरती करतो ते चिकन शिजायला, आणि इथे निकाऱ्यावरती चिकन शिजायला हा लवकर शिजतं चिकन निकाऱ्यांवरती. आता निकारे बघा बाजूला पूर्ण हे तुम्हाला लाल लाल दिसतंय ना, सर्व निकारे पडलेले आहेत. बऱ्यापैकी फाटे आम्ही लावली होती. आता त्याच वाफेवरती आणि त्या गरम म्हणजे निकाऱ्यांवरती चिकन व्यवस्थित आता शिजत असेल आतमध्ये. अजून 10 मिनटं वाट बघूया आणि नंतर मग ओपन करूया आपण. पोपटी अशा प्रकारे आता आपली झालेली आहे. आता सर्वात मोठा टास्क म्हणजे हा मटका उचलून आपल्याला केळीच्या पानावरती ठेवायचा आहे. सो चला, 2 लाकडं घेतलेत आम्ही रोशनने, तर बघूया आता पोपटी शिजले आहे, काय झालंय कसं झालंय हे.
पोपटी शिजले की नाही?
आता आम्ही पोपटी उचलतो, केळीच्या पानावरती ठेवतोय बघा, इकडे श्वेता सजवते. चला उचलूया आता. चिकन निघेल, चिकन
हा? नाही, आरामात घे फक्त, आरामात घे. काय नाही होतंय, जमतंय. इथं ठेव, इथं ठेव.
अरे ठेव पानावर डायरेक्ट ठेव खाली.
नाही ना, पानावर नको, पानावर नको, पानावर ठेवूया.
अरे ठेव आता कुठे तरी ठेव.
ये इकडे, इकडे ये, इकडे, अजून इकडे, जरा इकडे.
हे मेला हो.
लोक इथे ठेव, मग तिकडे आडवा करायला भेटेल आपल्याला. पहिला मगाशी तुम्हाला तेच बोललो, सर्वात मोठा टास्क हा आहे. फायनली पोपटी झाली आपली आणि आता मटक्यातून जे आपण सर्व काही टाकलंय ते आता बाहेर येणार आहे. मटका थोडक्यात आमचा फुटायला आलाय, बघूया आता.
फुटलेच आहे.
ते काढावं लागेल ना पाला, पाला आधी काढूया आपण.
काय
बाजूला ठेव, लांब ठेव पाला.
पाला बघा कसा झालाय.
पाला बाजूला कर रे.
थांबा आता वरची खोपडी फोडू.
थांब, त्याच्यात पाला आहे. थांब फोडू.
एक साईड एक साईड निघत, जास्त नाही मेहनत घ्यायची.
मग आमचा मटका फुटायला आला, त्याच्यामुळे आम्ही मटका फोडूनच टाकतोय.
तिकडं ओढ.
हातवड्यानं का?
झालं, संपलं. काय आपल्याला असेल ना.
हे मित्रांनो खरंच खूप सांभाळून करावं लागतं.
पप्पा मटन. हा.
हा मटेरियल
हा भारी. आई, आज खरंच मजा येणार, आज मजा येणार आहे.
हाय हाय त्याच्यात चिकन आहे त्याच्यात.
फायनली पोपटी आपली झालेली आहे. हे बघा, बघू शकता अंडी वगैरे आणि चिकन पण खरंच खूप चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे. हे बघा, आणि त्याचा जो पाल्याचा जो सुगंध येतोय ना, भारी फ्लेवर, खरं खूप भारी येतोय.
फ्लेवर पूर्ण आतमध्ये उतरला चिकनमध्ये. जरा जास्त.
श्वेता कशी झाली आहे?
खुर्ची घेऊन ये पुढे.
भन्नाट भन्नाट.
एकदम मस्त.
मम्मी कशी आली मम्मी?
एकदम फर्स्ट क्लास.
जबरदस्त. पूर्ण क्रेडिट रोशनला आहे. पप्पांनी अजून टेस्ट नाही केले.
पप्पा एक पाठ घेऊन मांडी घेऊन बसला नाही.
पप्पा पप्पा पाठ घेऊन बसलाय. रोशन thank you बाबा, जबरदस्त जबरदस्त झाल्या.
ए बस आहे.
चला आता मस्त पोपटी खाऊया.
मी नाही बसू शकत. बसा नाही, बसा नाही पाहिजे.
त्याच्यामध्ये शेंगा वगैरे पण किती भारी शिजल्यात.
मला पण द्या थोडासा तो. परत हात
हे बघा
ये ना घ्या इकडे.
हा भाजलेलं आहे.
शेंगा वगैरे किती भारी शिजल्यात.
एवढा नको.
लेग पीस पण
ये बाबा आई झाला.
घे.
हे बघा, लेग पीस पण खूप भारी शिजलाय आणि अजून देखील गरम आहे. शेंगा जास्त झाल्या असं वाटतंय, चिकन कमी झालं आमचं. चला आता एक खाऊया मस्तपैकी. पप्पा कसं झालंय? पप्पा खाण्यामध्ये व्यस्त झाले. अरे कसं झालंय पप्पा बोला?
एकदम मस्त.
जबरदस्त. चला खाऊ मस्त आहे की. नागेश काका आलेत, पण नागेश काका जेवून आलेत.
मग मका खा, अंडा खा.
चला अंड खाऊया आणि मग भेटूया.
शरीरावर नाही खात.
Thank you thank you.
So आता आपण टेस्ट करूया.
नाही तुझं काय खरंच होतो.
हा
तो तो लॉलीपॉप मला दे.
नाही तुझं काय खरंच होतो.
हा माझा आहे, हा लॉलीपॉप तुझा आहे, मला नको तो.
मला दे. मला नको, तुला घे पाहिजे का? मला पण नको.
दे ना तिला घेता तो.
हा पण आहे, हा पण लॉलीपॉप आहे.
ए खा ना, या शेंगा पण खाऊ शकत नसतो.
भारी भारी, खरं खूप भारी झाला.
याच्यामध्ये ना मीठ ना उतरला बरोबर.
हे लिंबू नाही पिळला
पिळलं एक थोडंसं.
बाबा.
हो, काय भारी शिजलाय बघा.
बे मका बघू दे.
हा हा खा ना. एवढा नाही खाते मी, खा.
चला आता खाल्ल्यानंतर भेटूया.
नागे काहीतरी खा.
खरंच जबरदस्त झाले,
आता मी जेवलो रे बाबा, जेवण नसतं मी काहीतरी खाल्लं.
भारी. अशा प्रकारे पोपटी खाऊन आता झालेली आहे आणि इथे आता आम्ही पाणी ठेवलंय तापायला. बाकी पोपटी जेवढी बनवली होती तेवढे ऑलमोस्ट संपलेली आमची. आणि खरंच रोशन भाई तुला thank you, कारण का तुझ्यामुळे हा एक नवीन अनुभव घ्यायला भेटला. कारण का पोपटी पोपटी हे फक्त ऐकलं होतं कित्येक वर्ष, आज ते अनुभवायला भेटलं, बनवायला शिकलो आणि पहिली गोष्ट टेस्ट करायला भेटला आणि खरंच अप्रतिम पोपटी झाली होती. तर गावी कधी कोण आलं तर रोशनच्या हातून पोपटी एकदा नक्की खावा. सामग्री तुम्ही आणून द्या आणि रोशनला सांगा खरं खूप भारी पोपटी बनवतो आणि मसाला वगैरे एवढा चांगला, थोडं स्पायसी कमी झालं होतं आमच्याकडून, मसाल्याचा अंदाज नाही कळला, पण लाल तिखट मालवणी मसाला जर तुम्ही वापरला ना तर भारी जबरदस्त मजा येईल पोपटी, कारण जेवढी पोपटी तिखट असेल ना तेवढा चिकन खायला ती मजा जी येते ना खरंच खूप वेगळी असते. अंडा वगैरे व्यवस्थित शिजलं होतं आणि निकाऱ्यावरती शिजलेलं अंडं पहिल्यांदा आम्ही लोकांनी खाल्लं. त्याच्यानंतर शेंगा वगैरे, शेंगा बघा, शेंगा वगैरे पण खूप भारी शिजला होता. सो पोट तर आता भरलं आहे ऑलमोस्ट, म्हणजे ऑलमोस्ट काय पूर्णच भरलेलं आहे. व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. काहीतरी नवीन काय दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जसा पहिल्या व्हिडिओमध्ये प्रेम दाखवता तसं ह्याही व्हिडिओला देखील दाखवा. ही व्हिडिओ आता इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. बाकी भेटत राहा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, साईराम. थंडी खूप पडली आहे, खूप. चलो आता घरी जाऊया. घर बघ कसं दिसतं माझं, हा आजूबाजूचा परिसर आहे माझा आणि इकडे पोपटी गेली होती. सो चलो बाय, गुड नाईट, साईराम.